सुटला सहा सुटला या मैदानातला आणि सहा मध्ये दोघात लढत चालू आहे अतिशय सुंदर अशी लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली लढत झाली काटा किरस आड्याला होता बका सुरा आड्याला होता किल्ले मचिंद्रगड चा बबलू आणि पलीकड होता हुर्ची रन मशीन सनी दोघात लढत झाले निकाल गेला कॅमेऱ्याकडे कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हरना न केला कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आणि या क्षेत्रात क्षेत्रात हारे जीत असते नि क्रमांक सहाचा धावलेली गाडी रेवान सिद्धनाथ प्रसाळबा हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रेटरे या गाडीचा एक नंबरला जोबेल गाडी मालकाचं त्या बाकी असलेला सनी ड्रायव्हर उरळीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक हार अभिनंदन सुंदर असे गाडी पाले उजुला पाला